नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? तर मी आशान, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी वाघेरे गावला वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमासाठी आलेली आहे. तर तिथनंच आम्हाला माझ्या वडिलांच्या गावाला पण जायचं होतं, कारण आज त्यांच्या भाताची आवणी होती. त्यांनी शेती दुसऱ्यांकडे करायला दिलेली आहे. तर अधूनमधून आम्ही चक्कर मारायसाठी जात असतो. तर म्हटले चला आता तिथपर्यंत आलोच तर जाऊन येऊ, कारण जवळपास गाव आहे. तर आम्ही गावाला जाणार आहे. तर आम्ही गावामध्ये गेल्यानंतर डायरेक्ट मळ्यात गेलो. तर मळ्यात त्यांची भातावणी झालेली होती. तर फक्त मळ्यात जाऊन आम्ही चक्कर वगैरे मारला. तर पाऊस चालू होता. मागच्या वेळेस आलो तेव्हा पण पाऊस होता आणि यावेळेस आलो तेव्हा पण पाऊस आहे. कंटिन्यू इथं पाऊस सारखा चालूच असतो. कधी पण या तुम्ही पावसाळ्यात. तर माझी बहीण आणि मी तिथं मळ्यात चक्कर वगैरे मारला. तर खूप छान वाटतं मळ्यामध्ये फिरायला. तर आता मळ्यातनं निघालो आणि रस्त्यात आम्हाला दारणा डॅम दिसला. म्हटलं मग चला मस्त दारणा डॅमच्या इथे फोटो वगैरे काढूया. तर आई वडील माझी बहीण आम्ही सगळे गेलो होतो वर्षश्राद्धाला. तर म्हटले चला तुमचे फोटो काढते. तर बघा किती छान असं दारणा डॅम आहे. आता पाऊस कमी आहे त्याच्यामुळं पाणी थोडं कमी आहे. जेव्हा पाऊस जास्त असतो तेव्हा प भरपूर पाणी असतं दारणा डॅमला. तर आता आम्ही घरी निघालेलो आहे. तर साकूर फाट्यावर आल्यानंतर तिथं भेळ घेतली, उडीशे सोनपापडी घेतली, कारण या दुकानामध्ये फ्रेश अशी भेटते. तर दरवेळेस आलो का आम्ही तिथनं फरसाण भेळ घेत असतो. आणि तिथंच रस्त्यावर गावाकडचे लोक अशी भाजीपाला घेऊन बसतात. तर ताजा भाजीपाला असतो शेतातला. तर आम्ही तिथं भाजीपाला वगैरे घेतला, कोथिंबीर, कढीपत्ता, छान असं फ्रेश भाजीपाला मिळतो. मग दरवेळेस आले का आम्ही भाजीपाला पण घेऊन जातो. तर आता आम्ही घरी निघालेलो आहे. गावाकडं पावसाळ्यात आम्ही नेहमी येत असतो, कारण गावाला नदी पण आहे. तर खूप छान वातावरण असतं इथं पावसाळ्यामध्ये. तर वर्षातून एकदा तरी येतो आम्ही पावसाळ्यामध्ये.
तर आता घरी आल्यानंतर तोंड हातपाय धुतले, देवपूजा वगैरे करून घेतली, कारण आज आखाड पण बनवायचा होता, देवाला नैवेद्य वगैरे पण दाखवायचे होते. तर मी आधी देवपूजा वगैरे करून घेतली आणि मग लगेच स्वयंपाकाला लागली, कारण संध्याकाळी आठ वाजता देवाला उपर दाखवायचा होता. तर मी भात आणि बटाट्याचा कुकर लावून दिला, कारण बटाट्याची चटणी बनवायची होती साध्या पुऱ्यांबरोबर आणि गोड पुऱ्यांबरोबर तांदळाची खीर बनवणार होती. तर पहिले कुकर लावून दिला मी. तर दुसरीकडे लगेच भज्याचं पीठ पण मिक्स करून घेतलं मी. कांदा भजी करायची होती आणि काही साधे भजी पण करायची होती. तर पीठ मिक्स करायचं झाल्यानंतर मी कांदा पण चिरून घेतला, कारण साराला पण कांदा कापायचा होता. आणि कांदा कापायचं झाल्यानंतर मी थोडासा गूळ चिरून घेतला. थोड्याच पुऱ्या करायच्या होत्या, कारण जास्त कोणी एवढं गोड खात नाही. मग गुळाचं पाणी केलं आणि ते थंड झाल्यानंतर पीठ मळून घेतलं. त्याचे पीठ मळल्यानंतर मी लगेच पुऱ्या करून घेतल्या. पुऱ्या करून झाल्यानंतर माझा सगळा स्वयंपाक रेडी झाला होता. तर पुऱ्या, सार, बटाट्याची चटणी, भजी आणि तांदळाची खीर बनवली होती. तर देवाचं उपराचं ताट बनवून घेतलं, देवाला उपर दाखवून घेतला, कारण आठ वाजता आरती करायची असते, त्या देवाला उपर दाखवला. त्याच्यानंतर आमचे जेवण वगैरे झाले आणि जेवण झाले, भांडे घासून घेतले आणि भांडे घासायचे झाल्यानंतर आम्ही लगेच शतपावली करायला गेलो. तर जेवण झाल्यावर सगळ्यांनी थोडं तरी शतपावली केलं पाहिजे, कारण मग जेवण पण जिरतं आणि झोप पण चांगली लागते. त्याच्यामुळे थोडं का होईना शतपावली करत जा. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभरात्री.